कला जोशी बोलते आहे. आज मी संत निर्मळा यांचं चरित्र थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. समचरणसरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जघननिहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमाला कंधरं कैंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पुंडलीकवरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. संत निर्मळा. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. त्यामध्ये अनेक संत स्त्रिया होऊन गेल्या. बाराव्या शतकामध्ये संत ज्ञानेश्वर यांच्या काळात तर संतांची मांदियाळीच होऊन गेली. त्यावेळचे सर्व संत हे विठ्ठल भक्त होते. अठरा पगड जातीचे संत, स्त्री पुरुष कोणताही भेदाभेद न मानता एकत्र येऊन चंद्रभागेचं वाळवंट भजन कीर्तन नामानं दुमदुमून जात असे. असं म्हणतात की तो नामघोष ऐकून प्रत्यक्ष पांडुरंगसुद्धा भक्तांच्या बरोबर नाचत असे. जात पात धर्म संतांच्यामध्ये नव्हता, तरी उच्च नीच जात, वर्णव्यवस्था, शिवाशिव, स्पृश्य अस्पृश्य, सोळं ओळं यांच्या विळख्यामध्ये समाज मात्र अडकलेला होता. संत चोखामेळा संत ज्ञानेश्वरांच्या प्रभावळीतले संत नामदेव यांच्या संत मेळाव्यातील वारकरी कवी होते. निर्मळा ही संत चोखामेळा यांची लहान बहीण. संत सोयराबाई म्हणजे चोखामेळ्याची पत्नी ही ब निर्मळाची नणंद आणि बंका हा सोयराबाईचा भाऊ होता आणि त्याची पत्नी निर्मळा असं हे कुटुंब होतं. त्यांचे आजोबा, वडील गावातली मेलेली गुरं गावाबाहेर ओढून नेण्याचं काम करत. त्याबद्दल त्यांना काही मोबदलाही मिळत नसे. त्यामुळं दैन्य, दारिद्र्य, वैफल्य यामुळं लौकिक जीवनामध्ये अस्वस्थ होते. गाववाड्यातल्या शिवाशिवीच्या वातावरणात त्यांचा श्वास कोंडत कोंडून जात होता. सामाजिक विषमतेमुळं सारं कुटुंब होरपळून जात होतं. घरात विठ्ठल भक्तीचे संस्कार होते. घरी वारीची प्रथा होती. काम करताना सर्वांच्या मुखी विठ्ठल नाम असे. चोखा, सोयरा, निर्मळा, बंका, कर्ममेळा सारं कुटुंबच संतपदाला पोचलेलं होतं. संत निर्मळा ह्या कवयित्री असून त्यांनी अभंग लेखन केलेलं आहे. त्यांचे मुख्य विषय जातीव्यवस्था आणि त्यामुळं झालेला अन्याय, विठ्ठल भक्ती आणि नामस्मरण असं होतं. विठ्ठल भक्तीमध्ये ते अगदी तल्लीन होत असत. निवृत्ती आणि मीराबाई या दाम्पत्याच्या पोटी निर्मळा यांचा जन्म बुलढाणा जन्म्यात बुलढाणा जिल्ह्यातील मेहुण राजा इथं अस्पृश्य महार जातीच्या कुटुंबामध्ये झाला. मेहुण राजा इथं निर्मळा नावाची नदी आहे. या पवित्र नदीचं निर्मळा हे नाव निर्मळा संत निर्मळांना ठेवण्यात आलं. त्यांचं सारं कुटुंब भाविक होतं. पंढरीची नित्यवारी करणारं होतं. मेहुण राजा इथून वारी करणं जसं जसं अवघड होऊन गेलं अवघड होऊ लागलं तसं त्यांनी सर्वजण पंढरपूरला आले. तिथं बराच काळ राहिले. चोखामेळा यांच्या निधनानंतर निर्मळा आणि त्यांचे पती बंका परत मेहुण राजा इथं परत आले. आजही निर्मळा नदीवर त्यांच्या समाधी आहेत. चोखामेळाचे गुरु संत नामदेव होते आणि त्यांच्या चोखाच्या साऱ्या कुटुंबाचे म्हणजे पत्नी, बहीण, मेहुणा, मुलगा यांचे गुरु चोखामेळाच होते. चोखामेळाचा विठ्ठल भक्तीचा संस्कार आणि त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावरती झाला. चोखोबांनी नामदेवाच्या सगुण भक्तीचा, नामस्मरणाचा, भक्तीचा वसा अनुसरला आणि कुटुंबांनी त्याचं अनुकरण केलं. चोखा निर्मळा बहीण भावाचं नातं कसं होतं हे बंकानी वर्णन केलेलं आहे. बंका म्हणजे निर्मळाचा पती. चोखा जैशी बहीण बहीण तैसा चोखा सदा नाम मुखा विठोबाचे. नामस्मरणाच्या आनंदानं एकरूप झालेले बहीण भावाचं कौतुकानं गौरवानं आदर करणारी, वर्णन करणारी व्यक्ती म्हणजे निर्मळाचा निर्मळाचा पती बंका महाराज आहेत, हे विशेष आहे. वारकरी संप्रदायाचा स्त्री पुरुष समानतेचा आदर्श बंकाने घालून दिलेला आहे. तोही इतक्या पूर्वीच्या काळी आणि तोही ह्या महार समाजामध्ये, हे विशेष सांगावंसं वाटतं. संत निर्मळा यांचे संतगाथेमध्ये एकूण चोवीस अभंग उपलब्ध आहेत. त्यातले बावीस अभंग निर्मळा या नाममुद्रेचे आणि दोन अभंग बहीण चोखियाची या नावाचे आहेत. निर्मळा पूर्ण अक्षरशत्रू, इवन चोखासुद्धा कधीही शाळेचा गंध नसलेले, कोणतीही कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक परिस्थिती अनुकूल नसताना निर्मळा आणि साऱ्याच कुटुंबाचे अभंग उच्च आध्यात्मिक उंचीचे आणि भक्तिरसाचे असावेत याचं आपल्याला नवल वाटतं. निर्मळाबाईंचे अभंग खूप महत्त्वाचे आहेत. त्या काळी त्या समाजामध्ये घर, संसार, धुणी, भांडी, स्वयंपाक, मुलं बाळं एवढंच स्त्रीचं जग होतं. तेवढीच त्यांची जीवनाची कक्षाही तेवढीच होती, त्याही तेवढीच होती. त्याला छेद देण्याचं काम हे निर्मळानं केलं आहे. स्त्रीच्या स्वतंत्र इच्छा, अपेक्षांची जाणीव निर्मळाला झाली.
उदासीन वृत्तीनं संसार आणि मनातील भक्तीनं परमार्थ केला, ते त्यांच्या अभंगातून व्यक्त होतं. देहानं संसार सोडता येत नाही, भक्तीकडं ओढ घेणारं मन संसारामध्ये रमत नाही, अशी मनाची द्विधास्थिती त्यांच्या अभंगातून व्यक्त होते. संसार सुख अणुमात्र नाही, सदा हावभरी रात्रंदिवस, बहुमज उबग आला असे देवा, धावे तू केशवा लवलाही. तातडीने मदतीला धावून येण्याची विनंती त्या विठ्ठलाला करतात. संसार आणि भक्ती म्हणजे तारेवरची कसरत आहे. मुखी नामही येत नाही, त्याची त्यांना खंत वाटती आहे. त्या म्हणतात, न घडे न घडे नामाचे चिंतन, संतांचे पूजन न घडेची, न बसे मन एके ठाई निश्चल, सदा तळमळ सदा तळमळ अहोरात्र. विठ्ठलाच्या ओव्या गाताना, गुणगान करताना त्यांना आनंद होत असे, तो त्यांच्या अभंगातून दिसतो. आनंदे वोविया तुम्हासी गाईन, जीवे भावे ओवाळीन पायावरी. आपलं सारं अस्तित्व पांडुरंगाच्या चरणी अर्पण करावंसं वाटतं, ही तिची संपूर्ण शरणागती आहे. साऱ्या कुटुंबाला विठ्ठलाच्या गाभाऱ्यात जाऊन दर्शन कधीच मिळालेलं नाही आहे, तरी आपली भावाची योग्यता तिला माहिती आहे, म्हणून महाद्वारी उभ्या असलेल्या चोखाची मी बहीण आहे असं ती मोठ्या अभिमानाने सांगते आणि विठ्ठलाला आणि चोखालाही ती लोटांगण घालते. नामसाधनेचा सोपा मार्ग आपल्याला चोखानं सांगितला याबद्दल ती कृतज्ञ आहे. चोखानेच मला हा नामाचा सोपा मार्ग सांगितला आहे आणि तू विठोबाचे सतत नाम घेतलंस तर तुझा संसार सुखाचा होईल. चोखामेळा हेच तिचे गुरु आहेत. श्रद्धेनं, निष्ठेनं, भाऊ आणि गुरु यांच्यावरील प्रेमानं तिनं तो मार्ग मनापासून आणि प्रामाणिक प्राणानं अनुसरलेला आहे. चोखा म्हणे निर्मळेसी नाम गाय अहर्निशी, तेणे संसार सुखाचा इहलोक परलोक वाचा. महाद्वारी चोखा तयाची बहीण घाली लोटांगण उभयता. बहीण भावाचं असं सुंदर नातं बघून मन आनंदानं भरून येतं. भाऊ मेहुणपुरी बहिणीला भेटायला आला. आनंदानं धावत धावत जाऊन त्याच्या चरणाला मिठी मारली. भावाला घेऊन दोघं घरात आले. निर्मळा अगदी आपुलकीनं त्याच्याजवळ जाऊन विचारते, बैसोनी शेजारी पुसे सुख मात, वहिनी क्षेमवंत आहेत की? एवढ्या अशिक्षित बाईने केवढी अध्यात्माची ओढ आणि महत्त्व कळलं आहे. ती नुसतं नाम घ्यायचं म्हणून घेत नाही, तर त्यावर तिचं स्वतःचं चिंतन आहे. ते पाहून आश्चर्य वाटतं. नाम अहर्निशी गायलं तर त्या म्हणतात, साधन हेची थोर असे, शांती क्षमा दयावसे.
आज आपण सुशिक्षित लोकांना सुद्धा विचार करण्याची बुद्धी आहे. विद्वान असून सुद्धा काही सांगितलं तर माणसाला पटत नाही आणि खरोखरच अशा वेळेला आपल्याला वाटतं की खरोखरच पुण्यपदरी असेल तरच नामी नाम ओठी येईल. त्या म्हणतात, अनंत जन्माचे सुकृत पदरी तोची उच्चारी ओठी हरिनाम. आणि अनंत जन्माचे पाप जर घालवायचं असेल तरीसुद्धा भगवंताचंच नाम हाच एकमेव उपाय आहे असं त्या अगदी विश्वासानं आणि ठामपणानं सांगतात. संत निर्मळा म्हणतात की संत निर्मळा म्हणे अनंता जन्माचे उच्चारिता तयाचे पाप जाय. देह हा नाशिवंतच आहे हे आपणा सुशिक्षितांना सुद्धा कळून सुद्धा देहबुद्धी आपली सुटत नाही, नवे विचारसुद्धा मनात येत नाही, आपण देहसुखातच रमलेला असतो. निर्मळा म्हणते की अशा ह्या नाशिवंत देहाची मानवाची स्तुती करण्यापेक्षा शाश्वत स्वरूपाच्या भगवंताच्या ऋणात राहणेच मी पसंत करीन. देवाची भक्ती केली तर तो आपल्याला कल्पनेपलीकडं देतो, त्याचं ऋण हे कल्पांतीही फिटणारं नाही आहे. किती छान विचार आहेत तिचे. नाही मज आशा आणिक कोणाची, स्तुती मानवाची करुनी काय, ज्याचे देणे कल्पांतीही न सरे तोची एक बरे आम्हा लागी. निवृत्ती, ज्ञानदेव, एकनाथ, तुकाराम यांनी हरिनामाचं महत्त्व आपल्या हरिपाठात वर्णन केलेलं आहे. तसं निर्मळा आपल्या अभंगातून व्यक्त करतात. वेदशास्त्र पुराण श्रुतींचे वचन एक नारायण सारजप असं ज्ञानदेव हरिपाठामध्ये म्हणतात. तसंच सर्व संतांचा भगवतभाव हा एकच असतो. सामान्य माणसानं वेद, शास्त्र, पुराण यांच्या मागे न लागता विठ्ठलचरणी लीन होण्यासाठी साध्या सोप्या नामाचा मार्ग संत निर्मळा सांगतात. एका नामेची विश्वास दृढ घालोनिया कास, जेथे न चले काळसत्ता विठोबाचे नाम गाता, शास्त्रे पुराणे वदती नाम तारक म्हणती, निर्मळा म्हणे नामसार वेदशास्त्रांचा निर्धार. पण असं हे नाम जरी साधं सोपं असलं तरी सहजासहजी कोणाच्या मुखी येत नाही. मनामध्ये भगवत भाव, काही उपासना आणि पूर्वजन्मीची पुण्याई असेल तरच नाम मुखी येईल. निर्मळा म्हणते, चित्त शुद्ध करी मन शुद्ध करी वाचे हरी हरी जप सदा, अनंत जन्माचे सुकृत पदरी तोची उच्चारी ओठी नाम. अनंत जन्मांची सोडियली जोडी तरीच लागे गोडी हरिनामाची. निर्मळा म्हणे अनंत जन्मांचे उच्चारिता वाचे पाप जाय.
आपल्याला साध्या काव्यातल्या चार ओळी नव्हे, गद्यातल्या सुद्धा चार ओळी एखादा विषय दिला तर आपल्याला जमत नाही, पण निर्मळाचे हे अभंग उत्स्फूर्त आहेत, गेय आहेत, अर्थपूर्ण आहेत. छंद आणि अनुप्रासासह सगळे काव्याचे गुण त्याच्यामध्ये आलेले आहेत. संत नामदेव, चोखामेळा यांनी भगवंताच्या नामाचा सोपा पर्याय दिला आणि त्याच्या आघाडीच्या प्रचारक म्हणून आपल्याला निर्मळाचं नाव घेतलं जातं. सामाजिक अन्याय, दारिद्र्य, अशिक्षित समाज, गरिबांचं होणारं शोषा शोषण याची तिला जाणीव आणि खंत दोन्ही आहे. त्यावरती उपाय म्हणजे विठ्ठलाला शरण जाणं. ती म्हणते, हीन दीन मी पातकांची राशी, शरण पायासी जीवे भावे. निर्मळा म्हणे तुम्ही तो दयाळ, म्हणून सांभाळ करा माझा. निर्मळा म्हणे सुख तुमचे पायी, आणिक मी काही नेणे दुजे. रोजचं काम करता करता मुखी नाम आहेच आहे, मनामध्ये सुद्धा विठ्ठलाचं रूप आहे. मान, अपमान, निंदा, दोष समाजाला तिला सहन करावे लागतातच. नव्हे ते रोजच तिच्या रोजच तिला ते ऐकावे लागत होते. पण आज ती आता तिच्या पलीकडं गेलेली आहे. तिला आता फक्त आणि फक्त विठ्ठलाच्या भेटीची तळमळ लागलेली आहे. वेगळ्या वेगळ्या अभंगाच्या चरणातून ती तळमळ व्यक्त करते. रात्रंदिवस मन करी तळमळ, बहु हळहळ वाटे जीवा. काय करू आता पाऊले न दिसती, पडलीसी गुंती न सुटे गळे. तुमचा भरोसा धरोनी मानसी, दृढ पायासी शरण आले. जीवीचे साकडे वारी देवराया, अहो पंढरीराया धावी वेगी. कृपेच्या सागरा परिसा विनवणी, मस्तक चरणी असो माझा. अशी ही संत निर्मळा समाजाच्या शोषित वर्गामध्ये जन्मली, वाढली आणि मृत्यू पावली. समाजात अज्ञानाचा अंधकार असताना तिनं स्वतःचा उद्धार केला, समाजाला सन्मार्गाला लावलं. हल्ली अगदी दुर्मिळ असलेला कुटुंबातला एकोपा, प्रेम, जिव्हाळ्याचं नातं तिच्या अभंगातून दिसतं. ते आपल्या मनाला भावतं. तिचं अधिकृत चरित्र उपलब्ध नाही, तरी अभंग रूपाने अजरामर झाली आहे. त्या काळात ज्या कोणी निर्मळा अभंग निर्मळाचे अभंग लिहून ठेवलेले आहेत त्यांच्याबद्दल ती कृतज्ञता व्यक्त करून मी त्यांना धन्यवाद देते. अभंग जतन करून ठेवले त्यांच्यामुळंच निर्मळा संत होऊन गेल्या हे आपल्याला कळतं. वारकरी संप्रदायातील श्रेष्ठ भक्त आणि कवयित्रीला प्रेम, आदर आणि भक्तिपूर्वक शिरसाष्टांग नमस्कार करून माझ्या वाणीला मी विराम देते. जय जय रघुवीर समर्थ.